नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय झटपट आणि अतिशय स्वादिष्ट अशी शेवयांची खीर करून दाखवणार आहे. अगदी रबडीप्रमाणे होणारी ही खीर करायला खूपच सोपी आहे, अतिशय झटपट होते आणि खूपच स्वादिष्ट होते. अगदी दहा मिनिटात होणारी ही शेवयाची खीर कशी करायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शेवयांची खीर करण्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे, तुम्ही गाईचं दूधसुद्धा घेऊ शकता. आता आपण हे गॅसवर तापवून घेऊया. मी इथे दोन बदाम, दोन काजू आणि चार पाच पिस्त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असतील तुम्ही त्याचे बारीक काप करून घेऊ शकता. आणि खिरीसाठी ज्या बारीक शेवया मिळतात त्याचं मी इथे एक पॅकेट घेतलेलं आहे आणि एक छोटी वाटी बारीक शेवया मी काढून घेतलेल्या आहेत. एका कढईमध्ये चार चमचे साजूक तूप घालूया. साजूक तूप घातल्यामुळे या खिरीला खूप छान टेस्ट येते. आता हे तूप गरम झालं की आपण यामध्ये काजू, बदाम आणि पिस्त्याचे तुकडे फ्राय करून घेऊया. गुलाबी रंगावर तळून घेऊया. काजू, बदाम आणि पिस्त्याचे तुकडे छान फ्राय झालेले आहेत. आता आपण ते एका चाळणीमध्ये ओतून घेऊया. काजू, बदाम, पिस्त्याचे तुकडे बारीक केल्यामुळे ते लवकर काढता येत नाहीत, त्यामुळे मी अशा पद्धतीने त्यामधलं तूप गाळून घेणार आहे. ते काजू, बदाम, पिस्त्याचे तुकडे आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. तेच तूप मी आता कढईमध्ये परत एकदा घालणार आहे. दुसऱ्या गॅसवर मी दूध तापवायला ठेवलं होतं. आता ते दूधसुद्धा छान तापलेलं आहे. आता आपण कढईमध्ये शेवया टाकून मंद गॅसवर थोड्याशा लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. शेवया तुपामध्ये फ्राय करताना अजिबात जळू द्यायच्या नाही आहेत, नाहीतर त्याची चव कडवट लागते. त्यामुळे अगदी मंद गॅसवर दोन ते तीन मिनिट छान शेवया फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि आता बघू शकता दोन ते तीन मिनिटानंतर शेवया छान फ्राय केलेले आहेत. आता यामध्ये आपण हे उकळलेलं दूध घालून घेऊया. उकळलेलं दूध ओतताना काळजी घ्यायची आहे, नाहीतर ते हातावर उडू शकतं, त्यामुळे थोडं थोडं दूध घालायचं आहे.
सर्व दूध मी शेवयांमध्ये ओतून घेतलेलं आहे आणि आता गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. आता आपण हे असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ही शेवयांची खीर आपल्याला लो गॅसवर तीन ते चार मिनिट शिजवून घ्यायची आहे. ती लगेचच आटते. तीन चार मिनिट झालेली आहेत आणि बघू शकता शेवयाची खीर आता चांगली शिजलेली आहे. आणि आता यामध्ये आपण काजू बदाम पिस्त्याचे तुकडे घालूया. आणि आता अर्धा छोटा चमचा कुटून घेतलेली विलायचीची पावडर घालूया आणि मिक्स करून घेऊया. तुम्ही यामध्ये दुधामध्ये भिजवलेलं केशर घालू शकता, त्यामुळे खीर आणखीनच छान दिसते आणि अगदी शाही खीर होते. माझ्याकडे आज केशर नव्हतं, त्यामुळे मी यामध्ये केशर घातलेलं नाही. आणि आता गॅस मी बंद केलेला आहे. ही खीर थंड झाल्यानंतर अजून थोडीशी घट्ट होते. तुम्हाला पातळसर खीर खायची असेल तर तुम्ही शेवयांचं प्रमाण कमी घेऊ शकता, म्हणजे पातळसर खीर तयार होईल. आता ही खीर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अगदी झटपट ही खीर तयार होते आणि खायला तर खूपच छान लागते. तुम्ही ही खीर नक्कीच ट्राय करून बघा. अगदी रबडीप्रमाणे छान घट्ट अशी तयार होते. आता आपण यावर काजू बदाम प पिस्त्याचे तुकडे घालून घेऊया. बघू शकता अगदी शाही खीरप्रमाणे ही खीर दिसत आहे. अगदी झटपट स्वीटचा प्रकार करायचा असेल तर तुम्ही ही शाही खीर नक्कीच करून बघा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.